नमस्कार सर्वांना, मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो माना विलेजला. हे जवळजवळ बद्रीनाथपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे, जवळच आहे. माना हे ठिकाण आहे जिथे पांडवांनी आपला अंतिम प्रवास म्हणजे स्वर्गरोहण म्हटलं जातं याला, म्हणजे स्वर्गाच्या दिशेने त्यांनी प्रवास केला होता. तर थोडंसं मीही त्या दिशेने चालून आले आणि हे जे गाव आहे त्याच्या इतिहास आणि पौराणिक कथेसाठी फार लोकप्रिय आहे. तर सांगायला थोडंसं मला खराब वाटतं आहे. हा जो प्रवास आहे तो मी इथं पिट्टूवर बसून केला आहे, कारण माझी इथे खरंच थोडीशी तब्येत बरी नव्हती आणि इतक्या दूर आलो होतो तर न बघता कसं जायचं, तर त्यामुळे मी पिट्टू केला होता. आधी नाहीच म्हणत होते मी, पण मग नंतर करून टाकला. तर इथे आजूबाजूला बरीच अशी स्टॉल होती जिथे हिवाळी कपडे आपण ज्याला म्हणू शकतो ते मिळतात, जसं की स्वेटर, शॉल, टोपी वगैरे. खूप असं छान छान होतं बघण्यासाठी. मी पण थोडंफार इथून खरेदी केली. तर या गावचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की इथे उलनचे कपडे बनवले जातात जे आपण थंडीत घालतो आणि ते कसे बनवले जातात हे पण इथं शिकवले जाते. तर मी एक दोन दुकानं बघितले की जिथे स्वतः ज्या लेडीज होत्या त्या स्वतःच्या हाताने असं छान जे तुम्हाला इथे रुमाल वगैरे दिसतात त्याच्यावर नक्षीकाम करत होत्या, ते सगळं विणत होतं, म्हणजे खूप असं बारीक बारीक ते डिझाईन करत होत्या.
भरपूर आहे 100. तुमचं पाहून काय तुला घ्यायचं काय?
तर सगळ्यात पहिले आम्ही इथं उतरलो गणेश गुफाच्या इथे. तर इथे पण थोडंसं चालत चालत जावं लागतं, जास्त नाही आहे, अगदी 10-12 पायऱ्या असतील.
अरे फिर आने में मुझे आना.
तर चालत चालत तसं वरती गेलं ना तर गणपती बाप्पाचं एक छोटंसं मंदिर लागतं आणि मंदिराच्या मागील बाजूस ही गुफा आहे. तर या गुफेचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपण महाभारताबद्दल सगळ्यांनीच ऐकलं आहे आणि ते महाभारत लिहिलं आहे गणपती बाप्पांनी. म्हणजे वेदव्यासजींनी हे महाभारत सांगितलं आहे आणि गणपती बाप्पांनी लिहिलं आहे. आणि जिथे गणपती बाप्पांनी हे महाभारत लिहिलं आहे ना ती हीच ती गुफा, म्हणजे ह्याच गुफेत बसून गणपती बाप्पा आपलं महाभारत लिहित होते. तर अतिशय थंड ही गुफा होती आतून आणि बघून खूप असं छान आणि प्रसन्न वाटलं आणि खूप अशा स्पिरिच्युअल वाईब्स येत होत्या इथून. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आम्ही असं एक चक्कर मारून आलो गुफेतून आणि समोरून दर्शन घेतले. खरं तर व्हिडिओ शूटिंग करणं अलाउड नव्हतं, पण तरी पण मी प्रयत्न केला. इथे खूप ऊन लागत होतं. आणि आता गणपती बाप्पाची गुफा बघून झाल्यावर आम्ही परत वरती वरती चालत गेलो. तर आम्ही पुढे इथे व्यास ऋषींच्या गुफेकडे निघालो. तर या गुफेचे वैशिष्ट्य असे आहे की ह्याच गुफेमध्ये व्यास ऋषींनी महाभारताचे श्लोक रचले होते आणि ते बाप्पाला बोलून दाखवले होते. म्हणजे ते ह्या गुफेतून श्लोक बोलत होते आणि त्या गुफेत बाप्पा महाभारत लिहत होते. तर इथे दर्शन वगैरे केलं आणि छान वाटले ते दर्शन करून. तर हे जे तुम्हाला इथे डोंगर दिसते, हे जे डोंगरांची लाईन तुम्हाला इथे दिसते, तर ही लाईन म्हणजे भारत आणि चीनची बॉर्डर आहे. म्हणजे ह्या साईडला भारत आहे आणि डोंगरांच्या त्या साईडला चीन आहे. तर इथे पण वरती डोंगरावर आपले सैनिक होते. गणपती बाप्पा आणि वेदव्यास यांच्या गुफेच्या दर्शनानंतर आम्ही थोडंसं ते खालत चालत चालत आलो. पुढे आम्ही सरस्वती नदीकडे आलो. या नदीबद्दल असे म्हटले जाते की ही नदी नंतर पाताळमध्ये जाऊन लुप्त होते. तर याचं कारण असं की जेव्हा वेदव्यासजी गणपती बाप्पाला महाभारत सांगत होते तेव्हा ह्या नदीचा प्रवाह खूप तेज होता आणि ह्या तेज प्रवाहाच्या आवाजामुळे वेदव्यासजी आणि गणपती बाप्पाला खूप डिस्टर्बन्स क्रिएट झाला होता. आणि वेदव्यासजींनी ह्या नदीला खूप वेळा विनंती केली की कृपया तुम्ही तुमचा प्रवाह कमी करावा, तरी ह्या नदीने ऐकले नाही. तर गणपती बाप्पाने शेवटी क्रोधित होऊन ह्या सरस्वती नदीला शाप दिला की तू पुढे जाऊन पाताळात लुप्त होशील. तुम्ही तर बघू शकतात आणि ते खूप असा तेज प्रवाह आहे तिचा आणि मी स्वतः तिथे तिचा खूप असा आवाज. आणि हे बघा, काही अंतर वाहून ही नदी इथे लुप्त झालेली आहे आणि तिच्यानंतर अलकनंदा नदी स्टार्ट होते. ही नदी इथेच लुप्त होते आणि पाताळात जाते असे म्हटले जाते पौराणिक कथेनुसार. आणि इथून पुढे अलकनंदा नदी स्टार्ट होते. तर ह्या गावाची अजून एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की ह्या गावाला स्वर्गात जाण्याचा रस्ता असेही मानले जाते. त्याचं कारण असं की महाभारताच्या काळात 5 पांडवांनी ह्याच रस्त्याने स्वर्गारोहण केलं होतं. तुम्ही ते बघू शकतात की अशा भव्य दिव्य 5 पांडवांच्या मूर्ती इथे स्थापन केलेल्या आहेत. आणि ह्याच्यानंतरच पंचकेदारची स्थापना झाली.
युधिष्ठिर.
महापराक्रमी गदाधारी भीम.
सामने देखो, मम्मी की तरफ देखो, मम्मी की तरफ देखो, मम्मी की तरफ देखो, इधर देखो.
अर्जुन. असं हे विविध पौराणिक कथांचा इतिहास असलेलं गाव, त्याचसोबत भारत आणि चीनची बॉर्डर इथे तुम्हाला बघायला मिळते. लोकांची हस्तकला तुम्हाला इथे बघायला मिळते. तर हे सगळं बघून मला तर खूप छानही वाटलं आणि त्याचसोबत आश्चर्यही खूप वाटलं. तर ह्या गावाला नक्कीच भेट द्या तुम्ही. आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते आणि भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, खुश रहा आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.